तुमच्या प्राण्यांना कधीही गरज भासली, सुप्रीम फार्मा आहे तुमच्या बरोबर, तेही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस. तुमचे पाळीव प्राणी असो किंवा शेतातील मालमत्ता, आम्ही सोपवतो विश्वासासह दर्जेदार औषधी. औषधांचा परिणाम टिकवण्यासाठी आणि तुमच्या सुविधेसाठी आमच्याकडे आहे एसी, थंड आणि आरामदायी वातावरण. मिडनाईट असो किंवा कुठलाही वेळ, एमर्जन्सी सेवेसाठी आम्ही तत्पर. एक कॉल करा आणि मदत लगेच. सुप्रीम फार्मा वेट, दिवस रात्र तुमच्या प्राणांची काळजी घेणारे. येथे तुम्हाला मिळणार आहे सगळ्या औषधी एकदम स्वस्त दरात, तेही तीस ते चाळीस पर्सेंट डिस्काउंटवर. तर शेतकरी मित्रांनो, यायचं कुठं आहे? Supreme pharma, Taharabad road, Rahuri factory.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी फॅक्टरीतील गुरुकुल वसाहत भागात एक फ्लॅट सिस्टम इमारतीचं काम करत असताना परप्रांतीय मजूर हा खाली कोसळून त्या डोक्याला मार लागल्यानं गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की गुरुकुल वसाहत येथील नूतन माध्यमिक विद्यालयाच्या पाठीमागील बाजूस फ्लॅट सिस्टमचं बांधकाम सुरू आहे. सदर इमारत उभारणीसाठी परराज्यातील मोलमजूर काम करतात. आज बुधवारी या ठिकाणी दैनंदिन काम सुरू असताना दुपारी तीन वाजताच्या सुमारास राजस्थान राज्यातील विजयपुरा येथील नंदकिशोर प्रेमसिंग भागोड वय चाळीस हा दुसऱ्या मजल्यावर काम करत असताना त्याचा तोल गेल्यानं तो जागेवर खाली पडला. या दुर्घटनेत त्याच्या डोक्याला गंभीर मार लागून तो बेशुद्ध अवस्थेत असताना त्या ठिकाणी काम करत असलेल्या सहकाऱ्यांनी तातडीनं राहुरी फॅक्टरीतील ओंकार हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल केलं. दरम्यान त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून तो पूर्णपणे बेशुद्ध अवस्थेत असल्याचं वैद्यकीय सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान घटनेमुळे राहुरी फॅक्टरी परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अनेक ठिकाणी इमारत बांधकाम उभारणी काम सुरू असताना ठेकेदाराकडून सुरक्षा उपायांकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळे उंचीवरून पडणे, विजेचा धक्का लागणं आदी घटनेत वाढ होत. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.